अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा येथे पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांच्या विशेष पथकाने मोठी कारवाई करत लाखोंचा अवैध गुटखा जप्त केला आहे. परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक Santosh Khade यांच्या नेतृत्वाखालील पथकाने इनामदार वस्तीजवळ अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करणाऱ्या एका टेम्पोला ताब्यात घेतले. या कारवाईत तब्बल 5,55,500 रुपये किमतीचा गुटखा जप्त करण्यात आला आहे. जप्त करण्यात आलेल्या गुटख्यामध्ये RMD, Vimal गुटखा, पान मसाला आणि कानी सुगंधी तंबाखू यांसारख्या प्रतिबंधित पदार्थांचा समावेश आहे. या गुटख्यासोबतच पोलिसांनी एकूण 11 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी रवी दळवी नामक एका आरोपीला पोलिसांनी जेरबंद केले आहे, तर त्याचा दुसरा साथीदार फरार झाला आहे. अवैध गुटख्याच्या या मोठ्या साठ्यासह पकडलेल्या आरोपींविरुद्ध श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक Santosh Khade यांच्या पथकाने केलेली ही धडक कारवाई परिसरात चांगलीच चर्चेत आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक Santosh Khade. आज आमच्या विशेष पोलीस पथकानं श्रीगोंदा पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत गुटखावर कारवाई केली असता आज आम्हाला श्रीगोंदा घोडेगाव रोडवर इनामदार वस्तीजवळ RMD पान मसाला, RMD सुगंधी तंबाखू, विमल पान मसाला तसेच विमल सुगंधी तंबाखू याने भरलेला एक छोटा हत्ती टेम्पो आम्ही पकडलेला आहे. तो पकडला असता त्या टेम्पोमध्ये काही गुटखा माल तसेच त्याच्या घरी काही गुटखा माल आम्हाला आढळून आला. आमच्या विशेष पथकानं कारवाई केली असता आम्हाला 5,55,600 रुपयाचा गुटखा माल तसेच या गुन्ह्यात वापरलेले चारचाकी वाहन असा मिळून आम्ही एकूण 11,05,600 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत 3 आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. त्यामध्ये रवी बबन दळवी हा मुख्य आरोपी गुटख्याची तस्करी करत व हस्तांतरित करताना आम्हाला आढळून आला आणि एक आरोपी फरार झालेला आहे. आमचं पथक त्याचा शोध घेत आहे. अशा प्रकारे आमच्या विशेष पथकानं आज गुटख्यावरती आणि गुटख्याच्या वाहतुकीवरती कारवाई करत 11,05,600 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करत 3 आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घार्गे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई यापुढेही जिल्ह्याभरात अवैध धंद्यावर धडक कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, अपर पोलीस अधीक्षक सुनील पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांच्या विशेष पथकाचे परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक Santosh Khade, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, सहाय्यक फौजदार Shakeel Shaikh, police head constable Shankar Chaudhari, Arvind Bhingardive, Ajay Sathe, Mallikarjun Bankar, Dinesh More, Digambar Karkhile, Umesh Khedkar, police constable Sunil Dighe, Amol Kamble, Jalinder Dahiphale, Deepak Jadhav, Vijay Dhakane यांच्या पथकाने केली असून पोलीस अधीक्षक घार्गे यांच्या विशेष पोलीस पथकाकडून जिल्ह्यात होत असलेल्या कारवाईमुळे अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले आहेत. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.